आल्या काच वहिनी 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 वहिनी, इकडे कुठं कोपरे कोपरे नाही.
कोपऱ्याने काय हो, आमचं शेत आहे की इकडं, तिकडे चालले होते.
असू दे की. मग थोडा आधी आला असता तर थोडं आतमध्ये भेट झाली असती आपली.
आतमध्ये भेट झाली असती म्हणजे म्हणायचं काय?
हा वहिनी, आता लय नका तुम्ही आपलं शाजूकपणाचं आव्हान आणू. मला माहिती काय विषय आहे ती.
काय विषय आहे?
आपला.
काय आपला विषय आहे?
आता तुम्हाला काल व्हॉट्सअपला कोण चॅटिंग करत होतं?
कोण चॅटिंग करत होतं?
मी करत होतो.
तुम्ही करत होता का?
हा, तुम्हाला माहित नाही, मी तो गावातला हर्षा हर्षा.
हा, हर्षा.
हा. हा, उघडा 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 आपली भेट झाली, ही बरं झालं.
हा. हा.
मग आता कसं झालं, रात्रीच लय आपलं मूडला आलं होतं, जाऊन दे मरून दे म्हणलं, आता समोरासमोर भेटून डायरेक्ट विषय कट करून टाकू.
मग कट करायचंय का विषय तुला?
कट नाही करायचा, विषय वाढवायचा असतो.
कसा?
साईडला जाऊन.
असं इथं?
अहो इथं कसं विषय आहे, ही वाटेच्या कडेला आहे. तुम्हाला इथं बोलायचं का साईडला बोलायचं? मला जाऊन दे, आपली पहिलीच भेट आहे, इथंच बोलू. कसं झालं कसं झालं आता तुम्ही दिसा एवढा भारी, त्या दिवशी तुमच्या नवऱ्याच्या गाडीत तुम्हाला बघितलं हायला, मग कसं बसं तुमच्या ती मैत्रीण नाही का ती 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 आपल्या वाडीतली ती सुमी.
बोला की मग. हा. कोण हो? हा सुमी.
हा सुमी कोण नंबर घेतला.
हा, तरीच म्हंटल तुम्हाला माझा नंबर कस काय भेटला?
मग म्हणलं आता कसा विषय या. अहो कसं असतं, तुमच्या मैत्रिणी जवळ करावं लागतं ते.
अच्छा.
बरं जाऊन दे, आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विचारतो.
हम्म.
मग जी माझ्या मनात आहे ती आहे का तुमच्या मनात?
समथिंग समथिंग आ.
समथिंग समथिंग नाही घेऊ, तसलं नाही मला कळत. डायरेक्ट खाऊन सांगा आहे का नाही ती.
खाऊनच सांगते.
हा आहे ना?
हाय बर का, थोडं थोडं.
अरे वा अरे वा, धन्यवाद धन्यवाद. असं मराठीत बोलायचं जरा, मला नाही इंग्लिश इंग्लिश येत, कळलं का?
हा ठीक आहे ठीक आहे. मग
बघ आता मी काय म्हणतो, आता आपलं जुळलं, मग आता पुढच्या वेळेस कशाला सर रानावनात भेटायचं, जाऊ ना कुठेतरी भेटायला.
काय? हं. रान आता तुम्ही म्हणताय तर इकडं नको, मला इकडं कम्फर्टेबल नाही वाटत.
बरं जाऊन दे आता. आता आता मी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणतो, मी असं तर करू शकतो ना असं.
इश, काय काय.
काय वहिनी, आता वहिनी नाही, जाऊन दे. डायरेक्ट मी तुला स्पष्टपणे आता आरतूर बोलायचं म्हण ना. होय मानसी?
चालेल, मला आवडेल तुला.
हा मग लय आवडेल.
भटक भवाने, तुझा मुर्दा बसवला तुझा माकडा.
यू
हा काय रे माझ्या सुनासोबत?
हो.
आणि तू काय, तू आटवळे हा
हो, हाण नका ना, हाण नका, हाण नका.
हा.
हे असं बाहेर शेण खाती तू? आणि तू रे, तुला काय
शेण?
अहो, काय शेण खाल्लं?
हा तू बाजूला हो, हो, हो तिकडं.
मी तर शेण आणायला चालले होते सासूबाई, शेण खायला नाही.
आणि तू गावात गावात करते. आणि आमच्या सुनावर नजर टाकतो, सुनावर नजर टाकतो.
अहो तुम्ही त्यांना का मारताय? ते तर माझी हेल्प करत होते शेण काढायला तिकडं.
हा कसलं शेण काढायला? मी इथून सगळं बघत होते.
मदत करा.
हा
चुकीचं तुम्हाला काहीतरी, तुम्ही चष्मा लावून घ्या, तुम्हाला चुकीचं दिसतंय काहीतरी.
काय? हा.
म्हणजे हे असं गळ्यात टाकून बोलणं हे हा
गळत होतं का? तो काय पलीकडचं शिवरीचं पाला मोडतो होता मी शिडीला.
अहो ते अहो सासूबाई, ते नागतोडा बसला होता ना, ते झटकत होते.
डोक्यातच घालेन काठी. हे बघ तू.
अशी तर रानावानात
हा का?
हा.
मग तुला झटकता नाही आला का त्यांना झटकायला लावली?
काय असतं? त्यांना ब्या वाटतं.
मी घाबरत होते ना म्हणून.
हा, तू किती घाबरते ना मला चांगलंच माहितीये.
अहो काकू ऐका की, अहो तुम्ही जे म्हणताय ना तसं आमचं काय नाही.
मनकवडी.
आता त्यांचं नवीन नवीन लग्न झाले, आमच्या काय पहिली भेट असणार, ओळख असणार होय त्या कुठल्या तिकडच्या फार नगरकडच्या.
हा, मग इथं गुलू गुलू करायचं काय रानामध्ये?
अहो मी इकडून आमच्या रानाकडून आलतो म्हणून इथे भेट झाली. मी तसं काय त्यांना बेशीच भेटायसाठी आलोय होय तवा.
हा का? मी उन्हाने नाही म्हातारी झाली, काय वयाने झालेली आहे.
तुम्ही
मला कळतंय कुणाचं बोलणं कसं काय ते.
वय नाही झाला तुम्ही म्हाताऱ्या म्हातारा झाला तसे झालात, पण तुम्ही विणकामा चर्चा ना करू, त्यांचं नांदाजोग वाटलं होईल.
हा हा का? आज मी बघितलं, उद्या कोणी बघितलं असतं गावातल्या माणसाने, मग काय राहिली असती इज्जत आपली?
कुणी नाही बघत, कुणी
हा
चुकलं
नाही बघत.
हा बघ.
माझं, पण मी काय केलंच नाहीये. तुम्ही चुकीचं बघितलं.
हा का?
मला असं वाटतं तुम्हाला चष्मा लागलाय.
मी पण तीच म्हणतोय.
मला चष्मा नाही लागला.
हा ना.
हा, मला नाही चष्मा लागला.
मग आम्ही घालू चष्मा आता?
तुम्हाला झापड आली दोघांना डोळ्यांवर.
नाही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आम्ही परत इथं नाही भेटणार. म्हणजे म्हणजे नाही तसं नाही आमचं काही, तुम्ही चुकीचं समजत आहे.
हा बघ.
मी परत तुमच्या इकडे येणार पण नाही. तिकडची जमीन आहे ना मी माझ्या भावाला लावीन.
हा निघ, चल निघ, निघ लवकर, निघ लवकर.
हा पण ते चुकीचं नका समजू.
आणि परत जर आमच्या वावरात दिसला तर तंगडे तोडून हातात देईल बघ तुझं. आणि ए भवानी, तिकडे तिकडे काय हो गं, हो गं, हो गं, हो गं.
हा? ऐक, नको ना, नको ना.